अमृत महोत्सवी भारतीय प्रजासत्ताक दिनानिमित्त एकात्मता आणि लोकशाहीचा आनंद उत्सव साजरा करण्यासाठी कीर्तने अँड पंडित संस्थेच्या वतीनं run for the Republic marathon दोन हजार चोवीसचे आयोजन केलं होतं. कर्वे रस्त्यावरील कीर्तने अँड पंडित संस्था, दशभुजा गणपती, करिश्मा सोसायटी चौक, कर्वे रोडने कर्वे पुतळा, शिवाजी महाराज चौक, कर्वे रोडनं पुन्हा कीर्तने अँड पंडित या मार्गानं ही मॅरेथॉन झाली आहे. तीन किलोमीटरच्या मॅरेथॉनमध्ये संस्थेमधील सर्व पदाधिकारी, कर्मचारी, विद्यार्थी शेकडोंच्या संख्येनं सहभागी झाले होते. The Institute of Chartered Accountants of इंडियाच्या पुणे शाखेचे अध्यक्ष सी ए राजेश अग्रवाल, उपाध्यक्ष सी ए अमृता कुलकर्णी, कीर्तने अँड पंडितचे C A Milind Limaye, C A Parag Pansare, C A Kishor Phadke, C A Pralhad Mandhana आणि सी ए सुहृद लेले आदी उपस्थित होते. सिद्धार्थ रावत, यश दाते आणि श्रवण बिश्रोई यांनी अनुक्रमे प्रथम, द्वितीय आणि तृतीय क्रमांकाचे तर इतर सर्व सहभागींना प्रमाणपत्र आणि मेडल प्रदान करण्यात आले.
नमस्कार, मी मिलिंद लिमये, पार्टनर कीर्तने अँड पंडित. आज अ, आम्ही या ठिकाणी रन फॉर the Republic हा उपक्रम आयोजित केला होता. त्याचं मुख्य कारण असं की आपल्या देशासाठी अनेक लोक काम करत असतात, सीमेवर सैनिक असतात, अनेक अ, वेगवेगळे अधिकारी आपल्यासाठी दिवसरात्र काम करत असतात आणि ह्या सगळ्यांप्रती एक सद्भावना म्हणून आम्ही तीन किलोमीटरची ही रन फॉर the Republic नावाची अ, इथे र- शर्यत म्हणा किंवा पळायचा कार्यक्रम आयोजित केला होता. अ, कीर्तने पंडिततर्फे अशा पद्धतीचे उपक्रम आम्ही दरवर्षी पंधरा ऑगस्ट आणि सव्वीस जानेवारीला आयोजित करत असतो. मा यापूर्वी आम्ही रक्तदान शिबिर आयोजित केलं होतं. अ, मेरा तिरंगा मेरा अभिमान या खा नावाखाली अ, रस्त्यात पडलेल्या ध्वजांचं संकलन करून त्यांचा योग्य ती विल्हेवाट अ, लावली होती. तर कीर्तने पंडितचा हे कार्यक्रम आयोजित करण्यामागे मुख्य हेतू की आम्हीही समाजाभिमुख आहोत, नुसतेच एकत्र येऊन काम करत नाही, तर आम्ही समाजासाठीही काही देणं लागतो. केवळ या भावनेतून आम्ही हे उपक्रम करत असतो. आज या ठिकाणी आम्हाला खूप मोठा प्रतिसाद मिळाला सर्वांचा. आमच्या ऑफिसमधलेच लोक नाही तर आमच्या अ, बाकीचे मित्रही या अ, उपक्रमात सहभागी झाले होते आणि सर्वांचे कीर्तने पंडित परिवारातर्फे मी मनःपूर्वक आभार मानतो. धन्यवाद.
नमस्कार, जय श्रीराम. मी C A Rajesh Agarwal, Chairman, Pune branch of W R C of I C A I.
अ, आम्हाला या आजच्या मॅरेथॉनमध्ये कीर्तने पंडित या फर्मनी आयोजित केलेल्या मॅरेथॉनमध्ये बोलवलं, खूप आनंद झाला आणि एक उत्साहाचं वातावरण बघून अजून म्हणजे आम्हाला पण असं वाटलं की असे मॅरेथॉन अजून खूप लोकांनी आमच्या सी ए फर्म्सनी ऑर्गनाईज केले पाहिजे. प्रजासत्ताक दिनाच्या उपलक्षमध्ये त्यांनी हे जे सामाजिक उपक्रम सुरू केलेले आहे, मागच्या वर्षी त्यांनी ब्लड डोनेशन कॅम्प केला होता, त्याच्या आधीच्या वर्षी त्यांनी जे फ्लॅग होते, माननीय नरेंद्र मोदींनी जे फ्लॅगचं मोहीम केली होती, तर लोकांनी फ्लॅग रस्त्यावर टाकून देऊ नये म्हणून झेंडे साफसफाई उपक्रम त्यांनी खूप छान पद्धतीने ला सुरू केला होता. यावर्षी मॅरेथॉन हा सामाजिक उपक्रम बघून मला खूप छान वाटलं, कारण की याच्यामध्ये आपल्या हेल्थबद्दल पण जाणीव लोकांना होते आणि मला म्हणजे सी ए फॅटर्निटीमध्ये असे उपक्रम सी ए फर्मनी जे केले त्याच्याबद्दल खूप अभिमान आहे आणि सगळ्यांनी असं करावं असे मी त्यांना आवाहन करतो.
नमस्कार, मी सी ए अमृता कुलकर्णी. प्रजासत्ताक दिनानिमित्त सर्वांना खूप खूप शुभेच्छा. आज इथे रन फॉर रिपब्लिक हा कीर्तने पंडित ह्या फर्मनी जो काही उपक्रम घेतलेला आहे तो अतिशय अतिशय स्तुत्य आणि सगळ्यांचा उत्साह पाहता खूप मजा येणार आहे असं वाटत आहे. सर्वांना खूप खूप शुभेच्छा and wish you all a very happy Republic Day. Thank you.
नमस्कार, गुड मॉर्निंग. मी विनोद पाटील. अ, मी कीर्तन अँड पंडितमध्ये ॲज अ कन्सल्टंट आहे. मी रेग्युलर रनिंग करतो आणि आजची जी रन आम्ही केली ती पूर्ण इंडियाच्या सगळ्या लोकांसाठी, सैनिकांसाठी आणि नॉर्मल लोकांसाठी समर्पित करत आहोत. अ, आजची जी रन होती ती माझ्या सहकाऱ्यांबरोबर मी पूर्ण केली आणि मी प्राऊड फील करतो की I I am a Indian.
Amol Udmale सह हर्षल कोठावदे, सी चोवीस तास, पुणे.